ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. खारेपाटण कॉलेजची माजी विद्यार्थिनी तेजस्वी दत्तात्रय नामे हिची सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलात अभिनंदनीय निवड. खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शेठ नवीनचंद मफतलाल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज खारेपाटणची माजी विद्यार्थिनी कुमारी तेजस्वी दत्तात्रय नामे, राहणार शिडवणे, तालुका कणकवली, हिची सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलात निवड झाली. कुमारी तेजस्वी नामे खारेपाटण कॉलेजमधील हुशार विद्यार्थिनी तसेच क्रीडा स्पर्धामध्ये उत्तुंग यश तिने प्राप्त केले होते. पोलीस दलात सेवा करण्याचे स्वप्न उराशी बाळगून तिने अखेर आपले स्वप्न सत्यात आणले. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री संजय सानप, सिनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ए डी कांबळे यांनी पुष्पगुच्छ देऊन कुमारी तेजस्वीचे हार्दिक अभिनंदन केले. तसेच पर्यवेक्षक श्री राऊत सर, ज्येष्ठ शिक्षक श्री कोकाटे व श्री गुळसाळे यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. Number one Nirdhar news, Kharepatan.